जुन्या हिंदू परंपरेनुसार जेव्हा जेव्हा लोक नवीन गाडी किंवा कोणतेही जड वाहन खरेदी करतात, तेव्हा त्यांनी त्यातून येणाऱ्या नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी आणि सकारात्मक भावना आणि सुसंवादाने आशीर्वाद देण्यासाठी एक विस्तृत पूजा किंवा विधी करावा. हिंदू धर्मात वाहनाला भगवान गरुडाचं स्वरूप मानलं जातं. गाडीची पूजा केल्याने व्यक्तीचा प्रवास सुखरूप होवो अशी मान्यता आहे. नवीन अथवा सेकंड हँड दुचाकी किंवा चारचाकी वाहन घरात येणे हा कुटुंबासाठी अत्यंत आनंदाचा आणि उत्साहाचा क्षण असतो. हे वाहन आपल्यासाठी शुभदायी ठरावे, प्रवासामध्ये कुठलीही दुर्घटना घडू नये यासाठी हे पूजन विधिवत होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर नवीन वाहन अथवा गाडी जी आहे ती शुभ मुहूर्तावरतीच खरेदी करावी. वाहन खरेदी केल्यानंतर वाहनाचं विधिवत पूजन करावं. पाण्याने भरलेल्या नारळाचा उतारा करावा. 4 लिंबाचा एक उपाय देखील करावा. त्याचबरोबर गाडीचं संरक्षण व्हावं यासाठी एक मंत्र बोलावा. इन डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. खाली दिलेल्या त्रिकोणवरती क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.